नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 50+ प्रश्न बघणार आहोत आणि जे काही मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात येतात ते पण प्रश्न मित्रांनो या प्रश्नसंचामध्ये मी ॲड केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतात नागटिबा शिखर खालीलपैकी कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये नागटिबा हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या ठिकाणी मित्रांनो आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिपचे आयोजन केले होते. प्रश्न क्रमांक 3 आहे, पुढीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या काळात रेल्वे, टपाल, पोस्ट तिकीट आदींची सुरुवात करण्यात आली म्हणून त्याला आधुनिक भारताचा निर्माता असे म्हणतात? कोणाला म्हणतात आधुनिक भारताचा निर्माता असं? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड डलहौसी याला. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 4 आहे, अमृतानुभव हा ग्रंथाची रचना कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संत ज्ञानेश्वर महाराजांनी. अमृतानुभव या ग्रंथाची रचना कोणी केली आहे? तर ते आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी. प्रश्न क्रमांक 5 आहे, शेलारखिंड ही ऐतिहासिक कादंबरी कोणी लिहिली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाबा साहेब पुरंदरे यांनी. प्रश्न क्रमांक 6 आहे, डॅश ही गंगेची सर्वात मोठी वितरिका आहे. कोणती आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी हुगळी. हुगळी ही मित्रांनो गंगेची सर्वात मोठी वितरिका आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, खापरखेडा व एकलारे हे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक डी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 8 आहे, लिमोनाइट हेमेटाईट हे डॅशचे प्रकार आहेत. कशाचे प्रकार आहेत मित्रांनो आपल्याला ओळखायचं आहे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी लोह खनिज. लिमोनाइट हेमेटाईट हे लोह खनिजाचे प्रकार आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9 आहे, फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कार्लोस अल्कराज. कार्लोस अल्कराज यांनी मित्रांनो फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, कोयना नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाच्या जलाशयास खालीलपैकी काय म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शिवाजी सागर. कोयना जलाशयाला आपण शिवाजी सागर या नावाने देखील ओळखतो.
प्रश्न क्रमांक 11 आहे, स्वराज्य पक्षाच्या स्थापनेस कोणाचा पुढाकार होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी CR Das यांचा. प्रश्न क्रमांक 12 आहे, रशियन राजक्रांती केव्हा झाली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1917 साली. प्रश्न क्रमांक 13 आहे, देशाच्या फाळणीची योजना कोणी तयार केली होती? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड माउंटबॅटन यांनी. प्रश्न क्रमांक 14 आहे, लोहित पेशी मानवाच्या डॅशमध्ये निर्माण होतात. कशामध्ये निर्माण होतात? तर ते आहे अस्थिमज्जेत. प्रश्न क्रमांक 15 आहे, हरियाणातील गुरगाव हा जिल्हा सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए गुरुग्राम. पूर्वीचे नाव काय होते? तर ते आहे गुरगाव. प्रश्न क्रमांक 16 आहे, महाराष्ट्रातील हरिहरेश्वर कशासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी समुद्र किनाऱ्यासाठी. प्रश्न क्रमांक 17 आहे, फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धा 2025 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोको गॉफ यांनी. लक्षात असू द्या, पुरुष आणि महिला मित्रांनो दोन्ही लक्षात असू द्या, पाठच करून ठेवा मित्रांनो, याच्यावरती प्रश्न 100% विचारण्यात येतोच. प्रश्न क्रमांक 18 आहे, डॅश ही आदिवासी जमात मेळघाट डोंगररांगेमध्ये बहुसंख्येने राहते. कोणती राहते मित्रांनो मेळघाट डोंगररांगेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोकरो. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्र राज्याला खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा लागून आहे? योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, ऑप्शन क्रमांक डी. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तिन्ही राज्यांची सीमा ही महाराष्ट्र राज्याला लागून आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, खरोसा लेणी पुढीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी ओसा. प्रश्न क्रमांक 21 आहे, चांदोली धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वसंतसागर. प्रश्न क्रमांक 22 आहे, नागपूर हे शहर डॅश नदीवर वसलेले आहे. कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर ते आहे नाग नदी. नागपूरवरून नाग, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 23 आहे, कर्नल बहादूर हे कोणत्या प्रसिद्ध मराठी लेखकाचे टोपण नाव आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यंकटेश माडगुळकर.
व्यंकटेश माडगुळकर यांचे टोपण नाव काय आहे? तर ते आहे कर्नल बहादूर. प्रश्न क्रमांक 24 आहे, कुमार संभव पुढीलपैकी कोणत्या कवीने लिहिले? उत्तर ऑप्शन क्रमांक सी कालिदास. प्रश्न क्रमांक 25 आहे, राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? इथे मित्रांनो वरिष्ठ विचारले आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विधान परिषद. आणि जर कनिष्ठ विचारले असते तर ते आहे विधानसभा. प्रश्न क्रमांक 26 आहे, महाराष्ट्र शासनाने डॅश यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाही विकेंद्रीकरण समिती नेमली होती. कोणाच्या अध्यक्षतेखाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वसंतराव नाईक यांच्या. प्रश्न क्रमांक 27 आहे, ध्रुव अणुभट्टी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मुंबई. प्रश्न क्रमांक 28 आहे, 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रासबिहारी घोष यांनी. प्रश्न क्रमांक 29 आहे, गुप्त काळात सोन्याच्या नाण्याला डॅश म्हणून ओळखले जात असे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दिनार. प्रश्न क्रमांक 30 आहे, जिल्हा आमसभेचे अध्यक्ष कोण असतात? उत्तर ऑप्शन क्रमांक बी पालकमंत्री. प्रश्न क्रमांक 31 आहे, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सातारा. सातारा या ठिकाणी 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. प्रश्न क्रमांक 32 आहे, खालीलपैकी कोणास जगाचे छप्पर म्हणून संबोधले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तिबेटचे पठार. तिबेटचे पठाराला आपण जगाचे छप्पर म्हणून ओळखतो. प्रश्न क्रमांक 33 आहे, इजिप्त या देशाची राजधानी कोणती आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी केरो. इजिप्त या देशाची राजधानी काय आहे? तर ती आहे केरो. प्रश्न क्रमांक 34 आहे, कर्नाटकातील कंबाला ही शर्यत कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मेस. प्रश्न क्रमांक 35 आहे, जमिनीची धूप होण्याचे मुख्य कारण कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी जंगलतोड. प्रश्न क्रमांक 36 आहे, धुळे नागपूर कोलकाता महामार्ग हा कोणता आशियाई महामार्ग आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नॅशनल हायवे 46. प्रश्न क्रमांक 37 आहे, 2026मध्ये होणाऱ्या 12व्या ब्रिक्स संसदीय मंचाचे यजमानपद कोणता देश भूषवत आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आपला देश भारत.
प्रश्न क्रमांक 38 आहे, 1936मध्ये फैजपूर येथे भरलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशनाचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. आणि फैजपूर हे मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ते आहे जळगाव. प्रश्न क्रमांक 39 आहे, खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात कस्तुरी हरिण प्रकल्प 1972 साली सुरू करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केदारनाथ राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक 40 आहे, भारताचे कायदा आणि न्यायमंत्री खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अर्जुन राम मेघवाल. प्रश्न क्रमांक 41 आहे, खालीलपैकी कोण पेशवा नव्हता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सदाशिवराव भाऊ हे पेशवा नव्हते मित्रांनो. प्रश्न क्रमांक 42 आहे, कोणत्या राज्यात पांड्यकाळातील 800 वर्षे जुने शिवमंदिर अलीकडेच सापडले? उत्तर ऑप्शन क्रमांक ए तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 43 आहे, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अनुताई वाघ याने. प्रश्न क्रमांक 44 आहे, उदय योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी विद्युत. प्रश्न क्रमांक 45 आहे, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी परभणी. प्रश्न क्रमांक 46 आहे, IIHF women Asia cup 2025 कोठे आयोजित करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी UAE. प्रश्न क्रमांक 47 आहे, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी LPG gas संबंधित. प्रश्न क्रमांक 48 आहे, मुंबई नैसर्गिक इतिहास परिषद याचा लोगो काय आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए ग्रेट हॉर्नबिल. प्रश्न क्रमांक 49 आहे, हिंदी चित्रपटसृष्टीत पंचम या नावाने कोण ओळखले जायचे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी राहुल देव बर्मन. प्रश्न क्रमांक 50 आहे, T-72 हे कशाचे नाव आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे रणगाडा. प्रश्न क्रमांक 51 आहे, देवधर ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रिकेट संबंधित.
प्रश्न क्रमांक 52 आहे, कोणती खाडी महाराष्ट्र राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक होय? कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तेरेखोल खाडी. प्रश्न क्रमांक 53 आहे, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात कोणता ग्रंथ लिहिला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी गीतारहस्य. प्रश्न क्रमांक 54 आहे, राजर्षी शाहू महाराज 2025 पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर जब्बार पटेल यांना. प्रश्न क्रमांक 55 आहे, आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी आपण साजरा करतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे 22 मार्च रोजी. प्रश्न क्रमांक 56 आहे आणि आजच्या व्हिडिओचा हा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, नागरी सेवा दिन सिव्हिल सर्व्हिस डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 21 एप्रिल रोजी. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण मित्रांनो जी काही भरती संदर्भात अपडेट व जे काही परीक्षेसाठी स्टडी मटेरियल लागते ते आपण वेळोवेळी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.